महाराज एक साधू राहिलं होतं बारा वर्षे. बामणाचं पोर येत खेळाशी द्यावे, बारा वर्षी पालले, कापत कापत बाहेर आले, नागवेच पळून गेले रे. ऐक खेळिया तुला सांगतो सांगून खेळ खेळी. महाराज या रे याप्रमाणे हे खेळ मोठं भारी आहे. त्याला उदाहरण सांगितलं. आता ते बारा महिन्याला अवतार येतंय. आता महाराज ते अवतार आहे, ते अवतार आल्याच्या नंतर त्यानं आपला अवतार कार्य आहे असं दाखवण्यासाठी सुरू केलं. त्याचे एक चरित्र मी सांगतो फक्त तुम्हाला. महाराज वयाच्या आठव्या वर्षामध्ये लहान लेकरांना काय करावं तुमच्या हिशोबानं? असं गावामध्ये मातीचे किल्ले बांधावे, हम्म मैदानी खेळ खेळावे. आताचे पोरं महाराज मोबाईल मध्ये बुडून गेलेत आणि खरंच गेलेत. तुम्हाला माझं सत्य वाटणार तर घरी जाऊन बघा. मोबाईल देण्या गेले की बापाला शिवाय द्यायला येते, झालं. खरं हो, मी बघितलो दोन तीन जागी. महाराज लहान लेकराच्या वाट जायचं आता राहिलेलं नाही. त्याला महाराज बिराज काय पडले, त्याला म्हणलं बातम्याचं चॅनल वगैरे. महाराज त्यानं काय केलं माहित आहे की त्याचं कार्टून चालू होतं, त्याला रिमोट दे मला, घरचे म्हणले देऊन टाक बरं. महाराज म्हणाले तर त्यानं दिलं महाराज, मात्र देताना काय केलं झालं महाराज, त्याला शेल काढून घरला घेऊन गेलं झालं. आता चॅनल कसं बदलता, एवढे पोरं हुशार झालेत आजकालचे, त्याच्यापासून सावधान राहावं लागतंय. चार माणसात काय बोलतील काही सांगता येणार. त्याला काय पडले मोठं काय, त्याला काय घेणं नाही, त्याला फक्त मोबाईल पाहिजे, टीव्ही पाहिजे. आता मैदानी खेळ बुडालेतच. मग महाराज ते आठव्या वर्षामध्ये, वयाच्या आठव्या वर्षात तीन दिवस हिरीत गुप्त. महाराज वयाच्या आठव्या वर्षामध्ये बाळगुरु महाराज मित्रांसोबत एका बारव हिरीजवळ गेले. सर्व मित्र आंघोळ केले आणि ते बाहेर आले. मात्र बाळगुरु महाराज मधीच बसले, दत्त महाराजांचं ध्यान करत आपापलं आपापलं ध्यान एको एकाग्र चित्त करून त्या पाण्यामध्ये बसले. आता महाराज तीन दिवस झाले त्याला ते सापडायला तयार नाहीत. आता मायबाप चिंतेत, लेकरू कुठे गेला असेल. तेव्हा महाराज रुद्रगिरी महाराजाला कळालं, ते आले आणि आल्याबरोबर त्याने हिरीजवळ गेले आणि हिरीजवळ जाऊन बाळगुरु असं हाक मारतात, तेव्हा ते अवतार बाहेर येते. आता महाराज आपल्यासारखे जर मध्ये जाऊन बसले, कपडे वल्ले होतात, डोक्याचे केस वल्ले होतात, सर्वच वल्ल होतंय. मात्र ते बाळगुरु महाराज तीन दिवस हिरीत होते.
बाहेर जशाला तसं कोरडत निघाले महाराज, एकही केस वल्ले झालेलं नाही. आता हे सर्व प्रकरण बघितल्याबरोबर गाववाल्याला कळालं हे आपल्या जवळ ठेवायच्या लायकीच नाही. आता संभाजी पाटील मराठा शे श्री गुरुचा पिता, केरुदेव सद्गुरु रायाची माता, किवळेकर रुद्रगिर महाराज किवळेकर सद्गुरुनाथ, पुत्र फळ अर्पुणी कृतार्थ झाले उभयत. या नयाप्रमाणे महाराज ते पुत्रफळ अर्पण केलं. मग तिथून राहे रावण श्री गुरुमूर्ती आले किवळ्यात, दत्तगिर महाराज दीक्षा दिली स्वामी सो, श्री दत्ताची पूजा करिता नाही आळस, रात्रंदिवस मुखी दत्तनामाचा ध्यास. या न्यायाप्रमाणे महाराज ते अवतार आहे. आता हे सर्व झालं. आता त्याच्या त्यांच्या आयुष्यामध्ये बाळगुरु महाराजांचं जे होतं जीवन चरित्र, त्यांच्या जीवन चरित्रामध्ये त्याला बापूजी पाटलाची भेट झाली. आणि महाराज बापूजी पाटला बापूजी पाटलाने जेव्हा बाळगुरु महाराजाची भेट घेतली, आता ते पाटील होतं, त्याच्याकडे महाराज शेतीला कमी नव्हतं, कशाला दीडशे एकर वावर होतं त्याच्याजवळ. किती? दीडशे एकर वावर होतं, तेवढं होतं. पण जेव्हा बाळगुरु महाराजाची भेट झाली तेव्हा त्याने त्या वावरावर पाणी ठेवून टाकून दिले. संसाराच्या नावे घालून या शून्य वाढता हा धर्म पुण्य केला, किंवा जाळोनी संसार बैसलो अंगणी. महाराज संसाराला फुकून देऊन अंगणामध्ये बसावं लागतंय, तेव्हा कुठेतरी परमार्थ सक्सेस होतंय. संसाराला धरून जर तुम्ही परमार्थ करत असाल ते परमार्थ जाया जाणार नव्ह. तुम्हाला वाटत असेल आमचं परमार्थ सक्सेस व्हावं, आम्हाला सद्गुरूची भेट व्हावी असं जर वाटत असेल तर या संसाराला फुकून टाकावं लागतंय आणि ती जाळ पूर्ण लागून राग झाल्याच्या नंतर अंगणामध्ये बसावं लागतंय उघडच. तेव्हा कुठे.